इथे डायरेक्ट. इथे ना, इथं डायरेक्ट इथे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. चळवळीचं केंद्र म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याच्या जिल्हा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आमची भीमसैनिक वंचित बहुजन आघाडीचे चाकूर तालुक्याचे युवक अध्यक्ष सुमित अशोक डोंबे हे तब्बल आज 10वा दिवस आहे उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचं कारण म्हणजे चाकूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं असणारं ते पोलीस स्टेशन कुठल्याही प्रकारचा आमच्या भीमसैनिकावर FIR नसताना, कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसताना असंविधानिक त्यांना ताब्यात घेऊन बेदरम मारलेला आहे. 3 तास तब्बल आमच्या भीमसैनिकाला जी मारहाण झालेली आहे त्याचं प्रथम मी त्या चाकूर पोलीस स्टेशनचं जाहीर निषेध करतोय. आणि आमच्या भीमसैनिकांनी या अन्यायाला वाचा फोडली. जवळजवळ 48 दिवस पूर्वी या गेंद्याच्या चामडीचं प्रशासन, जिल्हा कलेक्टर, ज्या महिला आहेत त्यांना पत्र देऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून आमच्या या भीमसैनिकाला आज ह्या ठिकाणी उपाशी पोटी आज 10 दिवस बसण्याची वेळ आमच्या माणसावर आणण्याचं कारण इथलं जिल्हा कलेक्टरचं प्रशासन असेल. या दंडाधिकारी आहेत आणि जेव्हा 10वा दिवस उलटून गेलाय, 7-8 दिवस झाल्यानंतर एक चौकशीची कमिटी नेमतात आणि ती कमिटी कुठल्याही प्रकारचा अजून पण रिस्पॉन्स दिलेला नाहीये. एखाद्या आमदार खासदाराच्या मुलावर जर अशी मारहाण झाली असती तर 10 तासाच्या आतमध्ये संपूर्ण लातूर जिल्ह्याचं प्रशासन हललं असतं आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली असती. परंतु हा भीमसैनिक असल्यामुळे कुठंतरी ह्याच्यामध्ये तरी पक्षपात केला जातोय, हा आमचा जाहीर आरोप आहे. म्हणून या जिल्ह्याच्या प्रशासनाला लातूरच्या आम्ही ऑन the way या ठिकाणी लाईव्हमध्ये सांगतोय का आमच्या भीमसैनिकाच्या जर तब्येतीला बरं वाईट काय झालं तर एकही अधिकारी त्या कलेक्टर ऑफिसच्या खुर्चीमध्ये बसणार नाही.
मग फक्त लातूर नसेल या ठिकाणी, तर सगळे जिल्हे या लातूरमध्ये येतील आणि मोठा निला जन्म उठाव या लातूरमध्ये तुम्हाला या भीमसैनिकाच्या रूपामध्ये दिसेल. आमची मागणी काय आहे का आमच्यावर ज्या असंवैधानिक पद्धतीने जी मारहाण झालेली आहे ती मारहाण चुकीच्या पद्धतीची आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतोय. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्याला मारलेलं आहे त्यांना तात्काळ निलंबन झालं पाहिजे आणि त्यांचं प्रायमरी स्टेजला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि मग त्याच्यानंतर चौकशीमध्ये ज्याच्या आडणार आहे त्याला आम्ही बिलकुलपणे आड जाणार नाही. जी चौकशीमध्ये असणार आहे, जो आरोपी असणार आहे, जो दोषी असणार आहे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. जर आम्ही त्याच्यामध्ये आरोपी असेल तर आमच्यावर देखील ती कारवाई झाली पाहिजे. या आम्ही संवैधानिक पद्धतीने चालणारी माणसं आहोत. परंतु हे प्रशासन आमचं या ठिकाणी अंत पाहतोय. आज 10वा दिवस उलटलेला आहे. आपल्याला 2 तास जेवल्यानंतर आपली बॉडी कापरते. आज आमचा भीमसैनिक 10 दिवस बसलेला आहे. आम्हाला त्याची जाणीव आहे, आम्हाला कलकल आहे, आम्ही चळवळीचं काम करतो. त्यानंतर काय परिस्थिती, फॅमिली उघड्यावर पडणार आहे उद्या जर त्याच्या बॉडीला बरं वाईट काय झालं तर. हे प्रशासन गेंड्याच्या चामडीच्याला जाग कधी येणार आहे? म्हणून आम्ही आव्हान करतोय स्वराज्य संविधान रक्षक पॅन्थर आर्मीच्या माध्यमातून आणि समग्र आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून या हरामखोर प्रशासनाला विनंती करतोय. आम्ही अजून देखील विनंतीच करतोय, आम्हाला रस्त्यावर उतरू तर इथला कुठलाच अधिकारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतोय, एकाही अधिकाऱ्याला आम्ही खुर्चीत बसून देणार नाही. तुला घाबरायची कारण नाही बिलकुल. आंबेडकरी समाज तुझ्या पाठीशी आहे. ज्या पद्धतीने अन्यायाची वाचा फोडलेली आहे, आमचा सर्वात मोठा अधिकार म्हणजे काय, संरक्षणाचा अधिकार म्हणजे काय, पहिले आणि लास्ट म्हणजे पोलीस यंत्रणा आहेत. आणि हे पोलीस जर असे दुश्मनासारखे आमच्या भीमसैनिकाला मारत असतील तर हे रक्षण कर.